तडशिनहाळ शाळेतील विकास कामांचं आमदार शिवाजी पाटील यांच्याकडून कौतुक. विद्यार्थ्यांना युनिफॉर्म, पुस्तकं वाटप करत आनंददायी स्वागत. तालुक्यातील इतर शाळांनी हा आदर्श घ्यावा असं आवाहन.
चंदगड तालुक्यातील तडशिनहाळ शाळेने आपल्या शैक्षणिक आणि भौतिक सुविधांच्या माध्यमातून एक आदर्श निर्माण केला असून इतर शाळांनीही या शाळेचा आदर्श घ्यावा असं आवाहन आमदार शिवाजी पाटील यांनी केलं. त्यांनी गटशिक्षण अधिकारी वैभव पाटील यांच्यासोबत या शाळेला भेट देऊन सुसज्ज वर्गखोल्या, डिजिटल क्लासरूम, प्रयोगशाळा, ग्रंथालय आदीची पाहणी केली आणि शिक्षक विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी आमदार पाटील म्हणाले की, सर्व गावांनी राजकारण बाजूला ठेवून शाळा हे केंद्रबिंदू मानत एकत्र येणं गरजेचं आहे. शिक्षण हे सर्वश्रेष्ठ दान असून याच माध्यमातून मुलांचं उज्ज्वल भविष्य घडतं. सरकार आणि प्रशासनही प्राथमिक शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहे. कार्तिकेयन एस यांच्यासारखे अधिकारी तालुक्यातील दुर्गम भागातील शाळांना भेटी देत असल्यानं विकासाला नवी दिशा मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं. विद्या मंदिर तडशिनहाळ इथं आयोजित कार्यक्रमात आमदार पाटील यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना युनिफॉर्म, पुस्तकं, शूज, सॉक्स याचं वाटप करण्यात आलं. यावेळी माजी मंत्री भरमूअण्णा पाटील, गटशिक्षण अधिकारी वैभव पाटील, मुख्याध्यापक GL Chandekar, sarpanch Pundlik Bolke, उपसरपंच विष्णू करडे, आप्पाजी करडे, रामलिंग गुरव, रवींद्र कोनेवाडकर, राजू बोलके, ग्रामसेवक रणजित पाटील, सुरेखा गिरीबुवा यांच्यासह शिक्षण समिती सदस्य, शिक्षक, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमात SBI बँकेत असोसिएट म्हणून निवड झालेल्या सुजा राजू कदम हिचा सत्कार आमदार पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. तडशिनहाळ शाळेने विविध स्पर्धांमधील यशामुळे तालुक्यातील आदर्श शाळा म्हणून ओळख निर्माण केली असून ही शाळा इतरांसाठी मार्गदर्शक ठरेल असा विश्वासही आमदार पाटील यांनी व्यक्त केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.